नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पितृपक्षातील इंदिरा एकादशी, तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मनातील सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करतील आणि तुम्ही गाईला ही एक वस्तू जर खाऊ घातली तर तुमच्या सर्व अडचणी, संकटे, पितृदोष, शत्रुबाधा दूर होईल आणि अनेक संकटे देखील दूर होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला या उद्या पितृपक्षातील इंदिरा एकादशीला हा एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला पित्र आपल्यावरती नाराज असेल, त्यांचे काही विधी आहे आपल्याकडून केले गेले नसतील किंवा त्यांची काही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर ते आपल्यावरती नाराज असतात आणि मग आपल्या पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि जेव्हा आपल्या घरात पितृदोष लागतो तर त्यावेळी काही केल्या आपल्या घरातील अडचणी कमी होत नाही, संकटे एकापाठोपाठ येत जातात आणि आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही किंवा भरभराटी होत नाही. कितीही कष्ट करा परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही. अशा या आपल्याला घरामध्ये सतत समस्या येत असतात. तर त्यावरती आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आणि पितृपक्षाचा जो काळ आहे तर तो पितृ पंधरवाडा आहे. तर या पितृ पंधरवाड्यामध्ये पितरांसाठी करण्यासाठी अतिशय सर्वात सगळा काळ असतो. तर आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न व्हावे असं कुणाला वाटत नाही. पिंडदान आपल्याला करायचं आहे. हा पितृपक्ष जो आहे यामध्ये इंदिरा एकादशी येते. तर या इंदिरा एकादशीच्या दिवशी सुद्धा आपल्याला पितरांसाठी काही सेवा उपासना करायची आहे. त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळावी म्हणून आपण गाईला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईला जर तुम्ही ही एक वस्तू खाऊ घातली तर श्री हरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि एकादशी ही श्री हरी विष्णूंना समर्पित असते. तर आपल्याला पितृपक्षामध्ये आपण पितृ जे आहे तर ते पशुपक्ष्यांच्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात. मग त्यामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे तर ते म्हणजे कावळा, कुत्रा, गाय आणि मुंग्या. आणि म्हणून आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आणि ज्याप्रमाणे आपले आपल्या पितरांसाठी जेवण बनवतो किंवा नैवेद्य बनवतो तर तो आपण कावळ्यासाठी ठेवत असतो. ज्या दिवशी आपल्या पितरांची आपण जेवू घालतो त्या दिवशी आपल्याला घराच्या छतावरती कावळ्यासाठी हा एक नैवेद्य ठेवायचा आहे. आपल्याला इंदिरा एकादशीला आवर्जून गायला सुद्धा हा एक नैवेद्य जो आहे तर तो द्यायचा आहे, ज्यामुळे आपण जो काही पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. तर ती कोणती वस्तू आहे तर ती आपण कशा प्रकारे गायीला खाऊ घालायची आहे आणि गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये काय असे अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेज शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पितृपक्षामध्ये ही इंदिरा एकादशी आहे तर त्या एकादशीला अतिशय खास मानले जाते, कारण या दिवशी श्री हरी विष्णूंसोबत आपल्या पितरांचे सुद्धा स्मरण केले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी ब्राह्मणांना घरी बोलावून त्यांना आपण भोजन द्यावे आणि यशशक्ती आपल्या समर सामर्थ्याने आपण दान करावे. यामुळे आपले पूर्वजन जे आहे तर ते प्रसन्न होतात. तसेच जो कोणी एकादशीच्या व्रत करतो त्यांच्यावरती भगवान श्री हरिविष्णू प्रसन्न होतात. त्यासोबत त्या व्यक्तींना पूर्वजनांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. शास्त्रानुसार जर एकादशीचे व्रत केले तर त्याचे पुण्य जे आहे तर ते पूर्वजनांना मिळते असे म्हटले जाते. तुम्ही जर या इंदिरा एकादशीचे व्रत केले, उपवास केला तर त्याचे सर्व पुण्य तुम्हाला हे प्राप्त होईल आणि पितरांचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. इंदिरा एकादशीच्या दिवशी दान केल्यास तर त्या आपल्याला पूर्वजनांचा मोक्ष जर मिळाला नसेल तर त्याला सुद्धा मोक्ष मिळतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यासोबत तुम्ही जर इंदिरा एकादशीचा उपवास केला तर आपल्याला न करत म्हणजे न करता ज आपल्याला म्हणजे आपण हा उपवास जर केला नाही, गाईला आपल्याला फक्त ही एक वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर पंचांगानुसार एकादशी तिथी ही सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिट वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार पितृपक्षातील एकादशी ही अठ्ठावीस सप्टेंबरला आहे. या दिवशी काही शुभयोग सुद्धा जुळून आलेले आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून बारा मिनिटांपर्यंत शुभ चौघिया योग देखील आलेला आहे. सायंकाळी तीन वाजून अकरा मिनिटांपासून ते चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत अमृत योग घोगिया असणार आहे. आता ही वस्तू कोणत्या वेळेमध्ये आपल्याला खायला घालायची आहे तर सकाळी साडे अकरा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला खायला घालायची आहे. कारण शास्त्रानुसार आपल्याला पितरांची जी आपण पूजा करत असतो तर त्यासाठी योग्य वेळ आहे तर तीही सकाळची आहे साडे अकरा ते साडेबारा मानली जाते. परंतु या वेळेमध्ये तुम्हाला मागे कामाची गडबड असेल तर अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी तुम्ही एकादशी तिथी संपण्याच्या आत तुम्हाला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. अगदी सकाळपासून दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत कधीही तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे तर गाईला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. शास्त्रामध्ये देखील खूप महत्त्व आहे. प्राणी पक्षी आत्म्यास विका आपण जर काही वस्तू खाऊ घातल्या तर त्या देखील आपल्यावर प्रसन्न होतात. गाईला दुधाची खीर आहे तर ती सुद्धा आपण खाऊ घालायची आहे. पितृपक्षामध्ये श्राद्ध कर्मामध्ये वापरला वापर जास्त असतो, जास्त तृप्ती मिळते असे मानले जाते. इंदिरा एकादशीला पितरांची तिथी आहे तर त्या त्यांनी कोणतीही वस्तू खायला द्यावी. तर ज्यांनी या दिवशी पितरांसाठी जो काही स्वयंपाक केलेला असेल तर तो दिला तरी चालेल. पण गाईला आपल्याला सर्वप्रथम ज्यांनी पितरांची तिथी आहे तर त्यांनी काय करायचं आहे, सकाळी अकरा साडे अकरा ते साडेबारा या वेळेमध्ये केळीचं केळीचं पान घ्या आणि त्या पानावरती आपल्याला काय करायचं आहे, आपण जे काही पोळ्या वगैरे केलेला आहे, जो काही स्वयंपाक केलेला आहे, पुरणाची पोळी असेल किंवा इतर जो काही शाकभाज्या केलेल्या असेल त्या सर्वप्रथम आपण केलेला सर्व स्वयंपाक आहे तर तो आपल्याला पोळी जी आहे तर ती घ्यायची आहे. पहिली पोळी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला आपण जे काही स्वयंपाक केलेला आहे त्या सर्व वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. आमटी असेल तर ती देखील तुम्हाला ठेवायची आहे. जे काही भाज्या केलेल्या असतील त्या थोड्या थोड्या आपल्याला त्यावर आपल्याला ठेवायच्या आहे. भाज्या आहे पितरांच्या नैवेद्यामध्ये जर की गवार, भेंडी, कारली अशा ज्या काही भाज्या आहे, शाक भाज्या, त्या सर्व भाज्या आपल्याला त्यावर ठेवायच्या आहे.
त्यासोबत आपल्याला थोड्याशा कच्च्या शेवया तर आहे तर त्या देखील ठेवायच्या आहे. उडदाचे वडे, गोड भजे असे अनेक पदार्थ केले जातात, तर ते सर्व पदार्थ आपल्याला त्यावर जे काही आपण बनवलेलं आहे ते ठेवायचं आहे आणि थोडा आल्याचा तुकडा देखील ठेवायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, पितरांची तिथी नाही तर तुम्ही काय करायचं आहे, आपण ह्या सर्व भाज्या आहे घरामध्ये जो काही स्वयंपाक करतो त्या चपाती बनवतो तर तेही पहिली चपाती आहे तर ती देखील तुम्ही देऊ शकता. तुमचे पित्र नसेल तर चपातीला थोडंसं तूप लावायचं आहे आणि तुपावरती थोडासा आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि शक्य असेल तर थोडीशी चार ते पाच दाणे आपल्याला चण्याची डाळ देखील, हरभऱ्याची डाळ असेल परंतु तुम्हाला जी तूर डाळ असेल ती कोणती डाळ तुम्ही थोडीशी ठेवायची आहे आणि तूप लावायचं आहे. त्यावरती थोडीशी हरभरा डाळ आणि एक गुळाचा खडा ठेवा आणि ते जर नसेल तर चपातीवरती तुम्ही गुळाचा खडा तूप लावून ही चपाती आपल्याला गाईला चारायची आहे. तिथे जाताना तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे, हळदी कुंकू धूपदीप अगरबत्ती घेऊन जायची आहे. गाईच्या चारी पायावर आपल्याला पाणी टाप टाकायचं आहे. कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. गाईला आपल्याला घास भरवायचा आहे आणि आपल्याला जे काही प्रसाद आहे तर तो आपल्याला गाईला आपण नैवेद्य नेलेला आहे तो तो चारायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गाईला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. जी काही अडचण आहे पूर्वजनांसाठी पितरांसाठी आपण क्षमायाचना करायची आहे. काही चुकलं असेल माफ करा, क्षमायाचना मागायची आहे. पितरांच्या नावाने नैवेद्य जो आहे तो द्यायचा आहे. पितृतिथी नसेल तर तुम्ही गाईला फक्त एक पहिली चपाती गुळाचा खडा हे चारू शकता. पितृतिथी असेल तर तुम्ही गाईला जो काही स्वयंपाक केलेला आहे सर्व भाज्या वगैरे त्या सर्व तुम्ही एक नैवेद्य म्हणजे एका आपल्याला एका ताटामध्ये ती पोळी ठेवून त्यावर या भाज्या टाकायच्या. कानामध्ये तुमची काही जी इच्छा असेल तर ती सांगा किंवा तुम्ही गाईला मायेने हात देखील फिरू शकता. तुमची प्रत्येक मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होईल. हिंदू धर्मामध्ये देशी गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिला आपण कामधेनू म्हणतो कारण आपल्या मनातील इच्छा जी आहे तर ती पूर्ण करते. असेही म्हणून आपल्याला ज्या ज्या वस्तू आहेत तर त्या नक्की तुम्ही इंदिरा एकादशीला जी पितृपक्षामध्ये येत असतील तर त्या दिवशी खायला घालायचे आहे. कारण गाय जी आहे तर ती आपली जे दुर्भाग्य आहे जो सौभाग्यामध्ये सुद्धा आपल्या अडचण येत असेल त्या दूर करेल. गायला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.